तेलामध्ये बट्टी डीप फ्राय करून त्यानंतर ती बट्टी बऱ्याचदा बनवली जाते, परंतु ऑइल फ्री खाण्याचा जर तुम्ही विचार करत असाल तर आजची रेसिपी तुमच्यासाठी. अगदी साजूक तुपामध्ये केलेली ही बट्टी करण्यासाठी अगदी खूप जास्त वेळ लागत नाही, झटपट बनवून तयार होते आणि त्याचबरोबर तुमचं आरोग्य देखील सांभाळलं जातं. फक्त आपल्याला डाळ करण्यासाठी एक चमचा दोन चमचे तेलाचा वापर करायचा आणि डाळ बट्टी लगेचच तयार होते. करायला सोपी आहे, झटपट बनवून तयार होते आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे पौष्टिक रेसिपी. कविताज किचनमध्ये अशाच पद्धतीने खूप साऱ्या वेगवेगळ्या रेसिपीज आपण तयार करत असतो की ज्यामध्ये तेलाचा वापर हा कमीत कमी केला जाईल. त्यामुळे तुम्हाला जर हेल्दी आणि पौष्टिक आहार शिकायचा असेल तर कविताज किचनला नक्कीच फॉलो करा. तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लगेचच सबस्क्राईब करा, त्याचबरोबर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि खूप साऱ्या महत्त्वाच्या टिप्स या व्हिडिओच्या शेवटपर्यंत मी सांगत राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्कीच पहा. आणि या दररोज दुपारी बारा वाजता येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन ही तुमच्या मोबाईलवर यावी यासाठी वरील व्हिडिओप्रमाणे कविताज किचनला सबस्क्राईब करा, जेणेकरून आठवड्यातील सहा दिवस तुम्हाला येणाऱ्या सर्व रेसिपींची नोटिफिकेशन येईल. नमस्कार, मी कविता तुमच्या आवडत्या कविताज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आणि एक डिसेंबरपासून आपण जो गिव्ह अवे चालू केलेला आहे त्यासाठीचे सर्व जे आपले रूल्स आहे ते आपण या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, ते फॉलो करा आणि एकतीस डिसेंबरला कविताज किचनचं नवीन वर्षाचं गिफ्ट जिंका. छान अशी आपण ही खुसखुशीत डाळ बट्टी तयार करत आहोत. सुरुवातीला बट्टी करण्यासाठी या ठिकाणी रोजचं जे गव्हाचं पीठ आहे ते घेतलेलं आहे. या वाटीच्या मापाने तीन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या ठिकाणी चपातीसाठीचं जे पीठ आहे तेच घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये रवा टाकायचा. रवा या ठिकाणी बारीक रवा घेतलेला आहे, एक वाटी भरून एवढा रवा. तीन वाटी गव्हाचं पीठ, त्यासाठी एक वाटी बारीक रवा, चवीनुसार एक चमचा मीठ आणि वरती पाव चमचा म्हणजे एकूण सव्वा चमचा एवढं मीठ टाकलेलं आहे. त्यानंतर ओवा छान असा हातावर क्रश करून टाकलेला आहे. दोन चमचे ओवा घेतलेला आहे. त्याचबरोबर ज्या वाटीच्या मापाने तुम्ही गव्हाचं पीठ मोजून घेतलं त्या वाटीच्या मापाने तुम्हाला पाऊण वाटी या ठिकाणी साजूक तूप यामध्ये टाकायचं आहे. सुरुवातीला मी एक वाटी अगदी लहान आकाराची एक वाटी या ठिकाणी साजूक तूप टाकलं, पुन्हा राहिलेलं एक वाटी साजूक तूप मी टाकणार आहे. अशा पद्धतीने साजूक तुपामध्ये केलेली ही बट्टी पौष्टिक होते, त्याचबरोबर तेलाचा वापर न करता छान अशी हेल्दी होती. पुन्हा एकदा एक वाटी साजूक तूप मी टाकलं म्हणजे एकूण मी पाऊण वाटी या वाटीच्या मापाने साजूक तूप टाकलेलं आहे. तूप या ठिकाणी रूम टेम्परेचरवर असलेलंच तूप घ्यायचं आहे, खूप कडकडीत तूप घेऊ नका. त्यानंतर तूप सर्व पिठाला छान असं चोळून घ्यायचं. त्यानंतर थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून छान अशी घट्टसर ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची. खूप जास्त ही घट्टसर ठेवू नका, हलकीशी सैल ठेवा, खूप सैल ठेवण्याची गरज नाही, कारण यामध्ये जो रवा वापरलेला आहे तो हलकासा फुगतो, त्यामुळे खूप जास्त नाही, परंतु ज्या पद्धतीची आपली चपातीची कणिक असते त्यापेक्षा थोडीशी घट्टसर ही कणिक ठेवायची आहे. कणिक छान अशी आपली भिजवून होत आलेली आहे, तुम्ही पाहू शकता हलकीशी सैल मी ही कणिक ठेवलेली आहे.
त्यानंतर यावर रुमाल टाकायचा आणि ही कणिक वीस मिनिटांसाठी झाकून ठेवायची, जेणेकरून त्यामधील जो रवा आहे तो छान असा फुगतो आणि कणिक देखील हलकीशी घट्टसर अशी होते. तोपर्यंत आपण डाळ शिजण्यासाठी ठेवणार आहोत. त्यासाठी अगदी लहान आकाराच्या वाटीच्या मापाने एक वाटी या ठिकाणी मुगाची डाळ आणि मसूरची डाळ घेतली. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तीन डाळी या ठिकाणी करू शकता. या ठिकाणी तुम्हाला जर तुरीची डाळ घ्यायची असेल तरी देखील घेऊ शकता. दोन्हीही डाळी छान अशा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत. त्यानंतर आपण ते कुकरमध्ये टाकणार आहोत. त्यानंतर यामध्ये टाकायचं पाणी, एक ग्लास साधारणतः पाणी टाकलेलं आहे. त्यानंतर यामध्ये हळद टाकायची, थोडासा हिंग टाकलेला आहे. कुकरला झाकण लावायचं आणि मध्यम आचेवर दोन शिट्ट्या करून ही डाळ व्यवस्थित शिजवून घ्यायची. तोपर्यंत आपली कणिक देखील छान अशी भिजलेली आहे. लगेचच आपण बट्टी करण्यासाठी घेणार आहोत. अशा पद्धतीने बट्टी करताना लहान मोठी कशा आकाराची करायची हे पूर्णपणे तुमच्यावर डिपेंड आहे. परंतु हे पहा, अशा पद्धतीने आपण छान असा एक छोटासा गोळा घेतलेला आहे. अशा पद्धतीने खोलगट अशी ही वाटी करून घ्यायची. त्यानंतर त्याचे जे वरील कडा आहे त्या बंद करण्या अगोदर तुम्हाला यामध्ये जर साजूक तूप टाकायचं असेल तर तुम्ही साजूक तूप टाकू शकता, नाही टाकलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर अशा पद्धतीने वरील जे तोंड आहे ते व्यवस्थित असं बंद करायचं आणि छान असा त्याला आकार देऊन घ्यायचा. हे पहा, अशा पद्धतीने तुम्हाला हा बट्टीचा आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि ही जी बट्टी आहे ही बट्टी अशा पद्धतीने तयार झाल्यानंतर तुम्ही त्यावर छान असे आपल्याला एक डिझाईन करायचे आहे. त्यासाठी तुम्ही अशा पद्धतीने चमच्याच्या सहाय्याने ही बट्टी किंवा सुरीच्या सहाय्याने अशा पद्धतीने तुम्ही करू शकता. अशा पद्धतीने आपण सर्व बट्ट्या करून घेणार आहोत. सुरुवातीला सहा ते सात बट्ट्या मी करून दाखवलेल्या आहे. त्यानंतर या ठिकाणी आप्पे पात्र घेतलेलं आहे, त्यामध्ये आपल्याला अशा पद्धतीने साजूक तूप टाकायचं आणि त्यावर या बट्ट्या ठेवायच्या. त्याची जी वरील बाजू आहे ती तळाला करून द्यायची आणि या बट्ट्या मध्यम आचेवर साजूक तुपामध्ये छान अशा भाजून घ्यायच्या. आता या ठिकाणी गॅस मोठा करू नका, बट्ट्या पटकन भाजल्या जातील परंतु त्या आतून कच्च्याच राहतील, त्यामुळे भाजताना तुम्हाला मध्यम आचेवरच भाजायच्या. झाकण ठेवायचं दहा मिनिटासाठी हे असंच ठेवणार आहोत. हवं तर तुम्ही मधून चेक करू शकता. त्यानंतर तोपर्यंत आपण डाळ शिजण्यासाठी ठेवणार आहोत. डाळ या ठिकाणी छान अशी शिजवून तयार झालेली आहे, ती छान हटवून घ्यायची. डाळ हटवून झालेली आहे, बट्टी एकदा आपण चेक केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी आपण डाळीला लगेचच फोडणी देणार आहोत. त्यासाठी कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. बट्टी करण्यासाठी साजूक तूप वापरणार आहे, परंतु डाळ करण्यासाठी मात्र तेल वापरत आहे. त्यानंतर तेलामध्ये मोहरी टाकली. मोहरी छान तडतडल्यानंतर यामध्ये जिरं आणि बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा छान असा या ठिकाणी आपल्याला लालसर रंगावर परतवून घ्यायचा.
त्यानंतर यामध्ये टाकलेली आहे चार ते पाच कढीपत्त्याची पाने. त्याचबरोबर आपण यामध्ये टाकणार आहोत बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो छान असा पिकलेला घ्या, म्हणजे आपलं जे डाळ आहे ती आंबट लागत नाही चवीसाठी. अशा पद्धतीने टोमॅटो देखील छान असा आपल्याला यामध्ये परतवून घेतल्यानंतर यामध्ये अद्रक लसूणची पेस्ट टाकायची. साधारणतः एक चमचा एवढी पेस्ट टाकणार आहे. टोमॅटो छान असा सॉफ्ट होत आहे तोपर्यंत आपण बट्टी छान अशी आपण चेक करणार आहोत. एका बाजूने छान अशी तयार झालेली आहे. आता तिची तळाकडील जी बाजू आहे ती आपल्याला वरील बाजूला करून द्यायची आणि तुम्ही पाहू शकता छान तुपाच्या लेअरवर मी ही बट्टी तळत आहे. तूप थोडंसं जास्त क्वांटिटीमध्ये वापरा, कारण डाळ बट्टी ही रेसिपी जी आहे ना त्यामध्ये तुपाचाच वापर बट्टीमध्ये जास्त केला जातो, त्यामुळे तूप भरभरून वापरा. छान अशी आपली ही मंद ते मध्यम आचेवर बट्टी तळून होत आहे तोपर्यंत आपली डाळीमध्ये आपण टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. सर्व जिन्नस तेलामध्ये व्यवस्थित अशा परतवून घ्यायचे. तुम्हाला डाळ करण्यासाठी साजूक तूप वापरायचं असेल तरी देखील तुम्ही वापरू शकता. या ठिकाणी टोमॅटो हलकासा मॅश करून घ्यायचा. त्यानंतर आपण यामध्ये काही मसाले टाकणार आहोत. यामध्ये टाकणार आहोत हळद, थोडीशी लाल मिर्च पावडर आणि यामध्ये सांबार मसाला या ठिकाणी टाकणार आहोत. व्यवस्थित असं हे आपलं सर्व छान असं परतवून झालेलं आहे. आता या ठिकाणी मला थोडासा मसाला कमी वाटत होता, त्यामुळे आणखीन थोडासा मसाला मी यामध्ये टाकलेला आहे. त्यानंतर जी हटवून घेतलेली डाळ आहे ती हटवून घेतलेली डाळ सर्व यामध्ये टाकायची. आता बट्टी करण्यासाठी तुम्हाला जर थोडंसं जी डाळ आहे, वरण आहे ते थोडंसं पातळ आवडत असेल तर तुम्ही डाळीचं प्रमाण कमी केलं तरीही चालणार आहे, परंतु डाळ बट्टीसाठीची जी डाळ आहे ती थोडीशी दाटसर मी ठेवत असते, त्यामुळे या ठिकाणी डाळीचं प्रमाण मी थोडंसं जास्त वापरले. तुम्हाला जर थोडीशी पातळ हवी असेल तर तुम्ही एक वाटीऐवजी पाऊण वाटी डाळ वापरली, दोन्हीही डाळी तरीही चालणार आहे. आणि जर तीन किंवा चार प्रकारच्या डाळी घेत असतील तर सर्व डाळी तुम्हाला अगदी अर्धी अर्धी वाटी प्रमाणामध्ये घ्यायची आहे, अगदी लहान आकाराची वाटी. त्यानंतर यामध्ये आपण आवश्यकतेनुसार मीठ टाकणार आहोत, आवश्यकतेनुसार पाणी टाकलेलं आहे. सर्व छान असं मिक्स करून ही डाळ आपण पाच मिनटं, पाच ते सात मिनटं मध्यम आचेवर शिजवून घेऊ. या ठिकाणी बट्टी देखील आपली बनवून तयार झालेली आहे, आपण ती काढून घेणार आहोत. त्याचबरोबर यामध्ये डाळीला आपण छान खमंग फोडणी देणार आहोत. त्यासाठी फोडणी पात्रामध्ये साजूक तूप गरम करण्यासाठी ठेवलेलं आहे. डाळ शिजवण्यासाठी करण्यासाठी आपण अगोदर तेलाचा वापर केला होता, परंतु फोडणी मात्र आपल्याला साजूक तुपातली द्यायची, त्यामुळे डाळ अतिशय चवीला छान होते. बट्टी पाहू शकता खूप छान अशी तयार झाली. आणि ही बट्टी पाहिल्यानंतर जर तुम्हाला आवडली असेल ना तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशाच खूप साऱ्या छान चमचमीत रेसिपीज कविताज किचनवर असतात. त्यासाठी या व्हिडिओच्या खाली जे चॅनलचं नाव आहे कविताज किचन, त्यासमोर जे सबस्क्राईब बटन आहे त्यावर क्लिक करून घंटीच्या बटनवर क्लिक करून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून सोमवारपासून शनिवारपर्यंत सर्व रेसिपींचे नोटिफिकेशन येईल. त्याचबरोबर एकतीस डिसेंबरला आपण लकी ड्रॉ काढणार आहोत. त्या लकी ड्रॉमध्ये तुम्हाला भाग घ्यायचा असेल तर एक डिसेंबरपासून ते एकतीस डिसेंबरच्या सर्व रेसिपींमधला तुम्हाला लाईक, शेअर आणि कमेंट करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करायचं, रेसिपी पूर्ण पाहायची आहे. तूप छान कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये मोहरी, जिरं आणि त्याचबरोबर लाल सुक्या मिरच्याची छान खमंग फोडणी आपल्याला यावर द्यायची आहे. या ठिकाणी आपली डाळ बट्टी बनवून तयार झालेली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. कमेंट बाजूला सरकून हाईप देखील नक्कीच करा. सर्वात शेवटी आपण यामध्ये टाकलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. डाळ छान अशी पाच मिनिटं झाकून ठेवायची. त्यानंतर गरमागरम ही डाळ आणि बट्टी आपण सर्व करणार आहोत. रेसिपीला कमेंट करायला विसरू नका. अगदी छान बट्टी तयार झाली आहे. किती खुसखुशीत झाली हे मी तुम्हाला दाखवते.
नाही ना.
अगदी छान खुसखुशीत ही बट्टी तयार झाली आहे.
करते ना.
हाताने सहज भुगा होईल इतकी खुसखुशीत ही बट्टी झालेली आहे. ही पहा, खूप छान खुसखुशीत झालेली आहे. वेळात वेळ काढून माझी रेसिपी शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया उद्या दुपारी बारा वाजता अशाच नवीन एखाद्या छानशा चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.